की अमुक करा तमुक करा म्हणून ते बिथरलेले वक्तव्य करतायत की आम्ही माथेफिरू. म्हणजे मुद्दा एक संबंध परळीकर या सी सी टी व्ही फुटेजची मागणी करत असताना मग शासन मग निवडणुका विभागानं तिची मागणी मान्य करून जर C C T V footage बसवलेत, मग इथं आम्ही माथेफिरू कसे? कारण
नगरपालिकेचं मतदान प्रक्रिया पार पाडली. परवा रात्री नगरपालिकेसमोर स्ट्रॉंग रूमसमोर जो परळीमध्ये तणाव निर्माण झाला होता, नेमका तो विविध मागण्यांसाठी झाला होता. त्यामध्ये शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत दीपक देशमुख यांच्या काही मागण्या होत्या आणि त्या मागण्यानुसार एक तणाव निर्माण झाला होता. सध्या प्रक्रिया पूर्ण स्थिर आहे. उमेदवार आहेत दीपक वैजनाथ कळसकर की ज्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, जी प्रतिक्रिया राजकीय क्षेत्रामध्ये उमटत आहे त्याबद्दल काय सांगाल?
खरं बघितलं तर आम्ही ज्या अनुषंगानं आम्ही जे ई व्ही एमवर जे रिझल्ट जो तीन तारखेलाच द्यायला पाहिजे होता, पण ते न देता न्यायालयीन प्रक्रिया म्हणून न्यायालयाने जो आदेश अध्यादेश दिले की ज्या उमेदवाराचे निवडणूक बाकी आहे अशांची निवडणूक वीसला झाल्यानंतर एकवीसला रिझल्ट येईल. ठीक आहे, आम्ही न्यायालयाचा अवमान न करता तो जो न्यायालयाचा आदेश आहे तो आम्ही स्वीकारला. पण कुठंतरी जो आजपर्यंतचे जे प्रकार पाहता ई व्ही एमवरचा जो विविध ज्या ठिकाणी झालेले जे स्कॅम असतील या अनुषंगानं आम्ही शासन दरबारी आम्ही मागणी केली की जिथं तुम्ही सी सी टी व्हीची स्ट्रॉंग रूमची उभारणी केली आहे त्या स्ट्रॉंग रूमचे जे सी सी टी व्ही फुटेजला किमान इथं आम्हाला पाहता यावं, त्याचे फुटेज आम्हाला मिळावेत यासाठी आम्ही त्यांना लेखी स्वरूपात आंदोलन दि निवेदन दिलं होतं. पण कुठेही त्यांनी आमच्या लेखी स्वरूपात निवेदनाला केराची टोपरी दाखवल्यामुळं आम्हाला त्या दिवशी रात्री आम्हाला एक जनसामान्य एक परळीकरांना, संबंध परळीकरांना मी म्हणतो पक्षाचेच उमेदवार नव्हे तर आमच्यासोबत काही अपक्ष उमेदवार होते, त्याचबरोबर जनसामान्य जनतासुद्धा सम सर्वसाधारण परळीकरसुद्धा उपस्थित होते. त्यांच्याही मनाला वाटत होतं की कुठं ना कुठंतरी ह्या स्ट्रॉंग रूमवर अंकुश असायला पाहिजे, जेणेकरून कुठेही ई व्ही एममध्ये काही छेडछाड होणार नाही. या अनुषंगानं आम्ही ते आंदोलन छेडलं आणि त्याचीच आंदोलनाची दखल घेत शासनानं जवळपास चोवीस चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तासात तुम्ही कधीही ते संबंधित उमेदवार किंवा उमेदवाराचा प्रतिनिधी व त्याचबरोबर नगराध्यक्ष हे चोवीस तासात कधीही जाऊ शकतो असा अध्यादेश काढला. याची कुठेतरी शासनानं दखल घेत आमच्या आंदोलनाला यश आलं असंच आम्ही समजतो.
खरं म्हणजे दोन तारखेला जो अध्यादेश निघाला होता की कोणताही उमेदवार किंवा कोणताही नगरसेवक पदाचा उमेदवार तिथं जाऊ शकतो, तिथं ट्वेंटी फोर बाय सेवन तिथं ती पूर्ण प्रक्रिया पाहू शकतो. परंतु जो तणाव निर्माण झाला त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की भलेही त्यांनी अध्यादेश काढला होता की तिथं पा तुम्हाला पाहता येईल, पण त्याची कुठलीही परवानगी त्यांना तिथं म्हणजे एखादं काही पास असेल किंवा काही ओळखपत्र असेल ते देण्यात आलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर तणावानंतर जो आता त्यांनी नवीन अध्यादेश काढलेला आहे काल, की ज्यामध्ये त्यांनी प्रत्येक प्रभागास एक ऐंशी मिनिटाचा वेळ दिलेला आहे.
नाही, हे अत्यंत चुकीची पद्धत आहे. आम्ही लोकशाही मार्ग मार्गाने जर आम्हाला आमचा अधिकार आहे, आमचं जनसामान्याचं इथं अधिकारी म्हणतात की जनसामान्याला सुद्धा पाहता येत नाही, मग जनसामान्याचं तुम्हाला सर्वसाधारण लोकांचं मत लागतंय तर सर्वसाधारण लोकांना त्या ई व्ही एम पाहण्याचा अधिकार का नाही? हा कसला जुलमी राजवट? म्हणजे एकीकडे तुम्ही लोकशाही म्हणतात आणि दुसरीकडे हुकुमशहासारखं तुम्ही नियम लादतात तुमच्याच मनाप्रमाणे. ऐंशी मिनिटं हे कुठला शासनाचा नियम आहे का? केंद्र शासनात तुम्हाला जी आर आहे का की तुम्ही फक्त ऐंशी मिनिट? हे फक्त मनमानी लादलेला त्या संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांना मनमानी लादलेला तो नियम आहे. असा कुठंच नियम नाही आहे की तुम्ही ऐंशी मिनिटं द्यावेत म्हणून. त्यांनी तोचा नियम, मी त्यांना मागणी केली की तुम्ही तसा आम्हाला जी आर द्या की शासनानं आम्हाला ऐंशी मिनिटं दिलेत म्हणून.
अ, परंतु तुमच्या ज्या तुम्ही जे आंदोलन केलं परवाच्या रात्री तीन तारखेला संध्याकाळी, त्यानंतर अ, जी आता सध्या एंट्री करून रजिस्टरला नोंदणी करून तुम्हाला तिथं सी सी टी व्हीच्या फुटेज पाहण्यासाठी जो वेळ दिला जातोय आणि एकंदर खरं म्हणजे ह्या आंदोलनाच्या अनुषंगानंतर ही प्रक्रिया सुरू केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांना जो हेच आमची मागणी तर तीच होती ना की तुम्ही पूर्वीपासूनच तुम्ही आम्हाला संबंधित जो उमेदवार उमेदवाराचे I D card होते, जोपर्यंत इलेक्शनचा रिझल्ट येत नाही तोपर्यंत ती I D card valid असते. मग ते म्हणतात की ते उमेदवाराचे I D card आता त्या दिवसपर्यंत इलेक्शनपर्यंत होती, पुन्हा चलत नाही, तुमची वेगळी. मग तुम्ही द्या ना, आम्ही निवडणूक विभागाला तेच तर म्हणतो की तुम्ही वेगळी I D द्या, ही चलत नसेल तर किमान आमचं आधार कार्ड बी ओरिजिनल चलत नाही. म्हणजे इथं चोर सोडून संन्या चोर सोडून संन्याशाला फाशी म्हणल्यासारखं हे असं झालं.
आणि या सर्व दरम्यान एक प्रतिक्रिया समोर येत आहे की अ, ज्यांनी ही कायदा आणि सुव्यवस्था अ, निर्माण केली अशा माथेफिरूवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. कोण माथेफिरू आहे? कारण हे बिथरलेत, त्यांना जवळजवळ त्यांचा पराभव हे समोर दिसत, डोळ्यासमोर दिसत असताना ते फक्त निवडणूक आयोगाला हे अमुक करा तमुक करा म्हणून ते बिथरलेले वक्तव्य करतायत की आम्ही माथेफिरू. म्हणजे आम्ही लोकशाही पद्धतीनं जर कुठं न्यायव्यवस्थेला, निवडणूक विभागाला, प्रशासनाला जर आम्ही न्याय मागतो, मग तिथं न्याय मागणाऱ्यावर जर लाठीचार होत असेल, आम्ही जनसमुदाय एक संबंध परळीकर या सी सी टी व्ही फुटेजची मागणी करत असताना मग शासना मग निवडणूक विभागानं तिची मागणी मान्य करून जर C C T V footage बसवलेत, मग इथं आम्ही माथेपुरी कसे? कारण सरळ सरळ यांना दिसायला की त्यांचा पराजय पराजय डोळ्यासमोर दिसत असताना ते बिथरलेत, बिथरल्यामुळे ते काही बोलत आहेत. याकडे परळीकर दुर्लक्षच करणार आहेत. माथेपुरी कोण आहेत हे लोकांना कळतंय.
तर हे होते अ, उमेदवार वैजनाथ कळसकर ज्यांनी आपली प्रतिक्रिया रोखठोक दिलेली आहे. कॅमेरामॅन अमोलसह अतुल्य महाराष्ट्र न्यूजसाठी नितीन ढाकणे, बीड, परळी.